आरक्षण, जात, धर्म, राजकारण या पलीकडे जाऊन सर्वप्रथम आपण एक माणूस आहोत. म्हणून प्रत्येकाला तहान आणि भुकेने होणारी वेदना ही सारखीच. पण या असंवेदनशील सरकारला कसं कळेल ना? जनतेचे मायबाप ना तुम्ही, शासन आपल्या दारी असं म्हणून गावभर फिरलात ना तुम्ही. मग आज जनता तुमच्या दारात आली तर चक्क माणुसकीच्याच परीक्षेत नापास झालात तुम्ही. जी मुंबई कधीच कोणाला उपाशीपोटी झोपून देत नाही, पण तुमच्या विकृतीमुळे साधं पाणीही मिळू दिलं नाही. आरक्षण आणि जातीला जरा बाजूलाच ठेवते, आजपर्यंत तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीसाठी न्याय देता आलाच नाही. रोज बलात्कार होत आहेत, रोड ऍक्सिडेंटमध्ये कितीतरी जीव जात आहेत, वीज पाण्याची बोंब, महागाईची तीच गत. बरं, ह्या समस्यांसाठी माझ्याकडे कोणत्याच जातीचं प्रमाणपत्र नाहीये, पण वोटिंग कार्ड आहे, चालेल का?
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.